नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत आणि आजपासून महाराष्ट्रामध्ये पाऊस रात्रपाळी देखील करणार आहे म्हणजे दोन तीन दिवस तरी रात्र आणि दिवस असं पावसाळी वातावरण राहू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे तर आपण बघणार आहोत की साधारणपणे वातावरणात काय बदल होतोय आणि जवळपास सात दिवसाचा अंदाज आपण या अंदाजामध्ये बघणार आहोत आपण बघतो की उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी आहे दक्षिण भारतात आता केरळच्या दरम्यान कमीदाब तयार होऊ लागला आहे बंगालच्या उपसागरामध्ये अनुकूल असं पावसाचं वातावरण अंदमान निकोबार बेटांवर तयार होऊ लागलं आहे पूर्व भारतामध्ये पावसाची परिस्थिती आहे अशा वेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज पावसात जोर राहण्याची शक्यता आहे मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र असंही पावसाचा प्रभाव राहील कोकणातही हलका शिडकावा काल झालेला आहे आजही होऊ शकतो अनेक मॉडेलच्या माध्यमातून आपण हे बघितलेलं आहे की तेरा तारखेला अधिक प्रभावी पावसाचं तरुण राहील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव असण्याची शक्यता आहे काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता दरम्यान होईल असा अंदाज आहे थोड्याफार फरकाने त्याच प्रकारचा पाऊस चौदा तारखेलाही असणार आहे कारण वातावरण सर्वत्र जवंत आहे पंधरा तारखेला मात्र या वातावरणाचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल विरळ स्वरूपात पाऊस पडत राहील सोळा तारखेलाही मात्र पुन्हा पु पावसाचा प्रभाव मराठवाडा उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं वाढणार आहे यामध्ये सुरुवातीला तरी अहमदनगर बीड पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर भागात पावसाचा अधिक प्रभाव असण्याची शक्यता आहे सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसातून जतून राहणार आहे काही विभागात सतरालाही जोरदार पाऊस होऊ शकतात परंतु पावसाचं प्रमाण विरळ स्वरूपात राहणार आहे भाग बदलत हा पाऊस पडेल जवळपास एकवीस तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तरी पावसाळं वातावरण महाराष्ट्रात राहील परंतु त्याचा प्रभाव कमी होऊन ते भाग बदलत पडण्याची शक्यता आहे मात्र हवामानातला एक महत्त्वाचा बदल आपण एकवीस तारखेला बघतो बंगालच्या उपसागरात अंदमान निकॉर्बेटांवर खूप मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि मान्सूनची पुढची वाटचाल सोपी होण्यासाठी हे वातावरण कारणीभूत ठरणार आहे ई सी एम डब्ल्यूच्या आय ए एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रात आज देखील पावसाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे तेरा तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात सर्वत्र पावसाची शक्यता आहे चौदा तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण खास करून पूर्व विदर्भात याचा प्रभाव कमी राहतो आहे पंधरा तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच विभागात जोरदार पाऊस होईल महाराष्ट्रात पावसाळी वातावरण अनेक विभागात सोळा तारखेला असणार आहे सतरा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्र मराठवाडा उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी मोठं पावसाळ्यातून राहील सर्वच जिल्ह्यांचा यामध्ये आहे अठरा एकोणीस तारखेपासून याचा प्रभाव बदलण्याची शक्यता असून दक्षिण कोकणात पावसाचा प्रभाव सुरू होईल ई सी एम डब्ल्यू एफच्या ए आय एफ एस मॉडेलचा अंदाज जर आपण बघितला एकत्रित स्वरूपामध्ये सव्वीस तारखेला मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण दक्षिण भारतामध्ये तयार होणार आहे दोन्ही समुद्रातून हे वातावरण भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे महाराष्ट्रापर्यंत याचा प्रभाव राहिल्यामुळे महाराष्ट्रात तेवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत पुन्हा पावसाळी वातावरण राहणार आहे यामुळे मी एकत्रित स्वरूपात महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण दक्षिणी पट्ट्यात दाखवलं आहे यामध्ये कोल्हापूर सांगली सोलापूर सातारा पुणे रत्नागिरी सिंधुदुर्ग बीड अहमदनगरपर्यंत याचा प्रभाव दाखवला आहे मात्र चंद्रपूर गडचिरोली नागपूर भंडारा गोंदिया वर्धा अमरावती अकोला जळगाव धुळे नंदुरबारमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज दिला आहे आपण बघतो आज दुपारी उत्तर महाराष्ट्रासहित नंदुरबार धुळे जळगाव छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या काही भागात नाशिक अहमदनगर बीडच्या काही भागात जोरदार पाऊस राहू शकतो आज कोकणाच्याही काही भागात पाऊस असू शकतो त्याचबरोबर पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर लातूर धाराशिवमध्ये आज पावसाची शक्यता आहे आज पाऊस वादळी स्वरूपात रात्री प्रभावी असण्याची शक्यता असून सांगली सोलापूर लातूर धाराशिवमध्ये वातावरण राहू शकतं तेरा तारखेलाही महाराष्ट्रात विरळ स्वरूपात सर्वच भागात पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे मात्र भाग बदलत हा पाऊस पडेल बुलढाणा जालना नांदेड परभणी वासी हिंगोली बीडच्या काही भागात तेरा तारखेलाही उशिरा पाऊस असेल चौदा तारखेला महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील मात्र पुणे सातारा सांगली कोल्हापूर आणि सोलापूरच्या काही भागात बीडच्या काही भागात हिल्ल्याबाई नगरच्या काही भागात पावसाळी वातावरण वाढणार आहे चौदा तारखेलाही रात्रपाळी पाऊस करू शकतो असा अंदाज आहे महाराष्ट्रात पंधरा तारखेलाही पावसळी वातावरणाची संकेत आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला सर्वाधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे त्यामुळे सोळा तारखेला महाराष्ट्रातील बहुतांश भागात वाव्हानी पाऊस होऊ शकतो सतरा तारखेला देखील जळगाव धुळे नंदुरबार अकोला बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना नाशिक बीड अहमदनगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड सोलापूर सांगली कोल्हापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे अठरा तारखेलाही नाशिक ते कोल्हापूर असं पावसाळ्यातून राहणार आहे कोकणातही दक्षिण भागात पावसाचा जोर राहील